मी अरुण घोडके शिवचिंतन शिवकालात आणि शिवपूर्व कालात सुद्धा दक्षिण आफ्रिकेतून आलेले, विशेष म्हणजे अबिसिनिया देशातून आलेले सिद्धी लोक यांचं प्राबल्य साऱ्या समुद्रकिनाऱ्यावरती होते. सिद्धींचे आरमार म्हणजे मोंगलांचे आरमार नव्हे, तर सिद्धी ही अरबी समुद्रावरील स्वतंत्र आरमारी सत्ता होती. हे सिद्धी लोक केवळ मालाचाच नव्हे तर गुलामांचा व्यापार करीत असत. किनारपट्टीवरील माणसांना आपली दहशत बसवून दादागिरीच्या जोरावरती त्यांना गुलाम म्हणून विकत असत. ते चाचागिरी करत असत. हिंदुस्थानची माणसे गुलाम म्हणून परदेशात विकण्यात हे लोक अग्रेसर होते. परंतु ही परिस्थिती शिवकालात टिकली नाही. शिवशक्तीच्या रूपात जनशक्तीचा महाराष्ट्रामध्ये उदय झाला. या भूमीवरती प्रेम करणारे, या मातीशी इमान राखणारे आणि या संस्कृतीशी एकरूप झालेले एक महान जाज्वल्य देशभक्त युगपुरुष शिवशक्तीच्या रूपाने या राष्ट्राला मिळाले. त्यांनी जंजीरच्या सिद्धीसारख्या अनेक अराष्ट्रीय प्रवृत्तींचा कायमचा बिमोड केला. अरबस्तान व युरोपियन देशातील चाच्यांचा त्यांनी कायमचा बंदोबस्त केला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.